तर आमचं पेशंट वाचलं असतं. त्याला जर पूर्ण जर दवाखान्यात नेता आला असतं तो वाचला असतं. तो इतका नाही त्यांना गेला आणि तो दवाखान्यात नेऊपर्यंत गेला. इथं गाडीची सोय नाही, काय नाही. चौकून 4-4 किलोमीटर आम्हाला नेता येईना. 1.5 किलोमीटर आम्ही बाजेवर नेला.
माळेवाडी वनवेवाडी येथील शेतकरी शंकर शेंडे नदीला खूप पाणी आल्यामुळं आणि पूल नसल्यामुळं ते दवाखान्यात वेळेवर जाऊ शकले नाहीत. 3 दिवस नदीचं पाणी कमी झालं नाही, त्यामुळं त्यांना बाजावर घेऊन दवाखान्यात न्यावं लागलं. दवाखान्यामध्ये डॉक्टरने त्यांना मृत घोषित केलं. वेळेवर उपचार झाले नाहीत ही दुर्दैवी गोष्ट आहे. खरं म्हणजे या ठिकाणी पुलाची आवश्यकता आहे. शासनाने याची दखल घ्यावी, ताबडतोब पूल करावा, मयत व्यक्तीला आर्थिक सहकार्य करावं, अशा प्रकारची मी विनंती करतो.
दोन चार लेकरं आहेत माझे, त्यांचा आज बापाला दवाखान्यात नाही नेता आल्यामुळं त्यांचा मृत्यू झाला. पाण्यातून मी लेकरं एवढे घेऊन शिनी तिकडं पलीकड काढे माणसांना बळच बोलवलं आणि मग पाण्यातून पलीकड जाता जाता पाणी बघून आणि एवढी अवस्था बघून त्यांचा तिथंच मृत्यू झाला. दवाखान्यापर्यंत सुद्धा गेले नाही ते. मग आम्ही तरी काय करावं आता या लेकरांना? मी कसं जगायचं आणि कसं काय करायचं? दोन लेकरं एकच अजून रस्ता नाही आम्हाला, काहीच नाही. मी करायचं काय त्यांना आता?
कसा नेला आम्हालाच माहिती आहे तो. इतकी आमची बिकट अवस्था झाली. आम्ही आज 4 महिने उपाशी राहू, पण आमचं पेशंट गेलं ना, पेशंट गेला. आता आमचं हे पेशंट येईल का परत? एवढा चांगला धडधाकट माणूस, आज त्याचे लहानाले मुलं येतं, छोटेले मुलं, इतकी नाही तरणी बायको, आता तिने काय करायचं? आम्ही पण काय करायचं आता त्याच्यासाठी? आम्हाला पूर्ण या नदीतून जायला रस्ता पाहिजे, पूल पाहिजे, लाईट व्यवस्थित पाहिजे ना, आम्हाला प्यायला पाण्याची त्याची सोय पाहिजे. आमचा माणूस गेलाय ना, त्याच्यामुळं आम्हाला ही मदत पण पाहिजे त्या माणसासाठी ना. आम्हाला ही पूर्ण म्हणजे सगळी सोय झाली सुद्धा आलं नाही इकडं आमच्याकडं. आमदार नाही, खासदार नाही, कोणते सदस्य नाही, कुणी पाहणी करायला सुद्धा नाही आलं का यांना भेट द्यायला सुद्धा नाही आलं आम्हाला. हे एवढं दुःख झालंय, मग कशामुळं झालंय, काय झालंय हे विचारायला सुद्धा कोणी आलं नाही. ग्रामपंचायतचा सदस्य नाही, सरपंच नाही, कोणी सुद्धा आलेलं नाहीये. आणि एवढं कुटुंब उघड्यावर पडलंय, आता काय पाय करायचं आम्ही एवढ्या खेडे वस्ती तिकडं.